शकुनाबाई, दरवर्षी तू येत असतो माझ्या घरी, आता मी आलो तुझ्या घरी. आता तू मले जेवण देता काय? आणि माईकडलं जेवण बाकी राहिलं मग तुया? हा हा शांताराम मामा, बाकी राहिलं म्हणजे आता जेवण करा, संध्याकाळी तुमच्या घरी जेवण करू आम्ही सर्वजण येऊ, सहकुटुंब सहपरिवार. नाही तुम्ही म्हणसान तर. नाही नाही पुरी, अशी काही गोष्ट नाही, मला तर खुशी वाटेल सहकुटुंब सहपरिवार आले तुम्ही तर. या ना मग. आता मी घरी गेलो की तयारी करतो सगळी आणि शांतीले सांगतो. शांताराम, तुला माहित आहे मी त्या घरी राखी बांधायला नाही आली यावर्षी. मला शांतीबद्दलचा लय राग आहे. एकाच्यानं चांगला विन. आम्ही त्या घरी सगळेजण जेवण करायला येऊ, आम्हाला मटणाचा पाहुणचार कर. शकुनाबाई, त्याच्यात काय ती गोष्ट आहे, तू म्हणशील ते. चल मग शकुनाबाई, पटकन जेवतो आणि निघतो मग मी मटणाच्या पार्टीची तयारी करतो घरी गेल्यावर. अरे बापरे, आईनं माझ्या तोंडातलीच गोष्ट झेलली. बस शांता मामी, तुम्ही एक एक वार पा कशी करतो मी तुमच्यावर. तुम्ही बी म्हणसान नाही नाही सुलोचना संग दोस्ती केली हीच पुरली. शांताराम मामा बसा, पाणी आणतो मी.
वहिनी वहिनी.
आता पप्पू काय म्हणता? काय झालं पप्पू?
वहिनी, प्लॅनिंग चांगली केली ना?
पप्पू, तुम्ही सांगितलं का आईले आपल्या गोष्टी कालच्या?
हाव, मीच सांगितले आईले. आईले म्हटलं शांताराम मामा येतातच, तू एकाच गोष्टीवर अडजो, मले मटणाच्या पाहुणचार पाहिजे म्हणून. पण वहिनी, आज तर मनीषाच्या घरी जायला लागेल जेवण करायले.
पप्पू, मनीषाला बोलवून घे फोन करून, आणि काही घ्यायला गेले जाऊ नका, अशीच सवय पडते मग. फोन करा आणि ये म्हणा, आपल्याला शांताराम मामाच्या घरी जेवण करायला जावं लागते.
बरं पाय तुम्ही आई काय म्हणते.
पप्पू, तुम्हाला सांगितलं ना मी, काही झालं का नाही घ्यायला. पहिलेच मनीषाला पावर दाखवून राहिली, आणि तुम्ही जर तिला घ्यायला गेले ना अजून पावरात येईन ते. होऊ द्या पावर खाली होऊ दे.
ठीक आहे वहिनी, तुम्ही म्हणसान तसं. तिच्या बाबाचा फोन आला, सांगून देईन मी, पाठवून द्या मनीषाले.
हो पप्पू, ठीक आहे मग. पण घे मनीषा. हम्म, तू तर म्हणस जेठानी जेठानी, पाय जेठानी काय करते तर. आगे आगे देखो होता है क्या. मनीष, झालं का जेवण बरोबर? हो रिंकू, तुझ्या वहिनीने खूपच चांगलं जेवण बनवलं होतं, छान पुरणाच्या पोळ्या बनवल्या. रिंकू कुठं गेली रिंकू बेटा? हो हो आई, मी इकडे आहे. रिंकू बेटा, मुक्काम करा ना दोघे जण आज. आई त्यांना विचार. मनीषराव मुक्काम करा आज, किती दिवसाचे तर आले ना तुम्ही आमच्या घरी.
नाही मामीजी, ड्युटी आहे ना, मुक्काम नाही केल्या जात. आलो, जेवण केलं, आणखी येऊ एखाद्या वेळेस रिंकूला आठवण आली तेव्हा.
हा ते तर आहेच म्हणा. बरं रिंकू, तुझ्या सासू सासऱ्यासाठी डबा घेऊन जा ना. तुझी ननद आली असेल ना घरी, आज तुझ्या घरी रक्षाबंधनचा कार्यक्रम होईल. हो आई, माझ्या ननदबाई येतो म्हणत ना आज. सविता डबा आण सविता, तिथंच गॅसच्या ओट्यावर भरून ठेवला मी रिंकूच्या सासू सासऱ्यासाठी. आण बरं तेव्हा.
हो आई हो. रिंकू चला येतो मी.
राजा चलला काय? थांब ना, जवळ बुवा रिंकू आहे, हे दोघं जण गेले की तूच आजो बस ना जवळ थोडा वेळ.
आई मी काय रिकामा आहो काय? मस्त बस म्हणते मले, राहिले मी ऑफिसचे कामं. चल येतो मी.
हो माय बाई, जवळसमोर बोलला असा.
रिंकू तुझा भोगा स्वतःला कलेक्टर समजते काय रिंकू?
जाऊ दे मनीष, आजकाल त्याचा स्वभाव चिडचिडच झाला आहे ना आई?
मी सांगतो ना तुले कोण चिडचिड झाला आता. घरून जाते आणि त्या दोन शेंड्यावाली पोरगी तिच्यासोबत हॉटेलमध्ये जाते, तिच्यासोबत चहाच्या कॅन्टीनमध्ये बसते, चहा पीत गप्पा गोष्टी करत. कितीकदा पाहिलं मी माझ्या नजरेसमोर, म्हणून नजर मिळवत नाही तुझा भाऊ राजा, नाही तर माझ्यासमोर विचारून देतो मी. हो मामीजी, मला पण कित्येकदा उठून गेले दोघांचे दोघे जण, मी दुर्लक्ष केलं. विचारून पहा, रिंकूला पण सांगितलं नाही घरी गेल्यानंतर की नाही बा दुसऱ्याच्या ना आपल्या बायकोला त्रास नको. रिंकू चल, काही डबा गिबा पाहिजे नाही, आई बाप्पा घरी जेवण करतात. चला मामीजी येतो आम्ही, नाहीतरी तुमचा पोरगा कालपासून बोलला नाही माझ्यासोबत, काल सोडून दिलं, मला भेटले शेजारून गेले तर बोलले नाही, खूप अपमान केला जवायचा.
आई घे ना, ते लाडाचा पोरगा आहे ना, घे. आता पाहिजे मला घरी गेले किती बोलतीन तर. रिंकू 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 ताई घ्या डबा. आई कुठे गेला रिंकू ताई? सविता पाहिजे हा राजा किती जवायचा अपमान केला, शेजारून गेला तर बोलून नाही राहिला जवायसोबत. यानं रिंकूची जिंदगी खराब करीन काय हा? माही बाई काही अक्कल पाहिजे नाही आली, अक्कल अशाले काय करू माही याचं मी? आई काय झालं आई? रिंकूच्या नवऱ्याला राग आला ना, ऑफिसमध्ये जाते म्हणजे पोरीसोबत जाऊन बसते, घडीत चहाच्या कॅन्टीन दे, घडीत नाश्त्याले हॉटेलमध्ये, मी दिसलो की म्हणजे उठून जाते. पाय ना सविता, रिंकूच्या पाहुण्याला सगळं माहिती आहे, पण काय बिचारा किती सज्जन, घरी बायकोले नाही सांगत ना आपल्याला नाही सांगितलं. आता गोष्टीपाशी गोष्ट निघाली म्हणून सांगितलं मला. आई मी म्हणू का नाही ते राणीनं पिचा सोडला नाही नाही मला माहित आहे ना. थांब सविता.
आई थांब सविता, नाही तुमच्यानं काहीच नाही होत आई, पाहिजा मीच करून दाखवतो एक दिवस. असा लग्नाचा पोरगा शोधतो आणि घेऊन जातो तिच्या घरी आणि तिच्या माईले म्हणतो कर या पोरासंग लग्न त्या पोरीचं. सांग आता रिंकूताई बिना डब्याचे चालल्या गेल्या. आई मी नेऊन देऊ का डबा? सविता पहिले तर तुझी सासू उपट आहे. काय झालं काय झालं आता जवळ नाही सांगायचं तर सांगा लागेल. जाऊ दे काही नको देऊ, आपण रिंकूला आपण संध्याकाळी फोन करू. अ रोशनीजी बाबा गेले काय गेले काय? काय करा मा माणसाचं डब्याची आठवण राहत नाही की मुद्दा म्हणून करतात काय मी मला वावरात यासाठी. सविता एवढं जोरात जोरानं बोंबलून राहिली, काय म्हणतं? रोशनीश बाबा तुम्ही डबा असताना नेला, गुड्डीन दिला मापाशी. बाबा थांबले म्हणे, मी डबा आणायला गेली आणि चालली गेली म्हणे बाबा वावरांदी. अहो माय माझे मला काम होतं ना चौकात, ते ते चाललो होतो मी. चल तू डबा घेऊन वावरांदी माझ्यासोबत. काय करतो घरी? याच्या त्याच्या याच्या त्याच्या घरी जाऊन डवरतं फक्त आणि लांब्या लांब्या गोष्टी आणतं. रोशनीजी बाबा रिकाम्याक बोलू नका तुम्ही, मग अजून रक्षाबंधन राहिलं करायचं. आण बापा दे, किती पैसे जमा झाले सांगजो मले. ते बाई शांताराम भाऊ आले कामधंदा करून. का शांताराम भाऊ? महादेव कुठे चालला रे तू? आता काय बाबा हे काय डबा बेटा हातांदी निघालो वावरांदी. काय म्हणत होते? शकुनाबाईच्या परिवार आले माझ्या घरी जेवण आहे ना. शकुनाबाई म्हणते मले मटणाचा पाहुणचार पाहिजे म्हणते. मग मी म्हटलं चल आता घरी जातो आणि शांतीला सांगतो, तयारी करतो संध्याकाळसाठी. ये जा मग तुम्ही दोघे जण. माय बाई मटणाचा पाहुणचार पाहिजे का शकुनाबाईले? बापा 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 तिला माहित आहे शांताराम भाऊ जे म्हणतीन ते देतात. लालाची बहीण आहे ना शकुनाबाई, आहेच लालाची. चल महादेव मार जा मग चक्कर. सविता अजिबात जायचं नाही, श्रावण महिना चालू आहे, खाऊनी श्रावण महिन्यांदी. मला सांगा नाही लागत रोशनीचे बाबा, मलाच माहित आहे सगळं. पण शांताराम भाऊन म्हटलं पण शांताबाई करू देते काय? पाहिजा तुम्ही ना त्याच्या घराने भांडणं होतील तर या नावाची सविता नका म्हणू. शुभ शुभ सोच सविते. चल येतो मी. चल येतो शांताबाईच्या घरून मी. मला दिवसाचा चक्कर नाही मारला, चक्कर मारून येतो. आणि बापा शकुनाबाईले मटणाचा पाहुणचार.
दे ना दे शांती, काही भिऊ नको मला. तू डब्बा घेऊन चालली ना झाबरूच्या घरी, जाय जाय नेऊन दे डब्बा. मी तर म्हणतो की दोन चार पोते गहू बी नेऊन दे त्याच्या घरी. बारा महिने दोन वर्ष पुरले बाजार त्याले. कर कर मग घर खाली कर सगळं. बाबा तुम्हाला माहित नसते काही नसते, नुसतं बडबड करत राहता. आणि कुठे गेलते तुम्ही दुपारपासून? जे गायब झाले का नाही पताच नाही तुमचा. मी बी राहिली राखी बांधायला जायची. सविता आता मस्त जेवण खावण करून मग जातो तो राखी बांधायला. शांती शकुनाबाईला बोलावलं ना संध्याकाळी जेवण करायला, सगळं परिवार येऊन राहिला. मनीषा आली काय? आई मला सांगू नका तुम्ही आता, मी संध्याकाळी चालली आता, रक्षाबंधन राहिलं मय करायचं. तुम्ही पाहत बसा काय आहे तर. एक काम कर ना, इकडचं काही घेऊन ये, भाजी पोळी मी घरात करतो. झालं मग श्रीखंड गुलाबजामुन तुम्हाला वाटेन ते घेऊन ये जा, मी स्वयंपाकाचं पाहतो. नाही नाही शांती थांब थांब, आता काय झालं? शांती शकुनाबाई म्हणते मला हे गोड धोड काही गोड लागत नाही म्हणते, शुगर व्हायचे लक्षणं, त्याच्यापेक्षा म्हणते मस्त मटणाच्या भाजीचा पाहुणचार कर म्हणते तू. मटणाच्या भाजीचा पाहुणचार? चिंट्याचे बाबा रक्षाबंधनले आणि या श्रावण महिन्यांदी खाते काय कोणी मटण श्रावण महिन्यांदी? शांती असं काही लिहिलं नाही की खाल्लं नाही पाहिजे म्हणून, सगळेच खातात आणि सगळेच नाहीत खात. आज संध्याकाळी मटणाच्या भाजीचा पाहुणचार पाहिजे म्हणजे पाहिजे शकुनाबाईले, आणि त्याचा सगळा परिवार येऊन राहिला, लक्षात ठेवतो. माय बाई काय राक्षसी नाही का बाई? राक्षसाच्या वंशातली, तिले रक्षाबंधनले पाहुणचार मटणाच्या भाजीचा पाहिजे. असं करणं म्हणा, सगळ्या बोकड्याच घेणं खाऊन तू काय भाजी गिजी करता? श्रावण महिन्यात मटण खाऊन राहिली ते, माझ्या घरात आणून देतो म्हणा मी मटण तुले, त्याच घरी आणून खाणं आणि त्या भावाला बी घेऊन जाय. मोठे सांगितलं भावाले मटणाच्या भाजीचा पाहुणचार पाहिजे. तिले माहित आहे शांतीले पटत नाही म्हणून कोणत्या ना कोणत्या कारणानं इले तंग करा, एवढंच येते इले फक्त, दुसरं नाही येत काही. कोण्या थरावर जावं म्हणा, माझ्या घरांनी मी अजिबात मटण गिटण आणून नाही देत.
मनीषा आली नाही का जवळ बुवा? नाही आई, कोणीच नाही आलं. तुला म्हटलं का नाही स्वयंपाक करू नको सध्याशी, येतात की नाही येत हे माहीत नाही, मग स्वयंपाक करू आपण. पण तू ऐकलं नाही आई. नाही नाही येतात, असे कसे येत नाहीत, सविता येते. घे मग येतात तर फोन करून पाहू काय खांदा शकुना बाईले.
शांती अन्न थैली किती घंट्याचा ते उभा आहो ना मी, ते मटणाच्या रांगीन बी गर्दी असते ना, आण लवकर.
आई चला आई, येते मी. सविता तू कुठे चालली? बाबा मी तुम्हाला मगाशी सांगितलं मी आईच्या घरी चालली म्हणून. आईच्या घरी पाहुणचार आहे आम्हाला सगळे येले. मग आपल्या घरी स्वयंपाक कोण करीन? शकूना बी सगळेजण आपल्या घरी येऊन राहिले ना, ते मला नाही माहित काय आहे तर. शांती लवकर इकडे. काय झालं सविता? मायाशी बोल पहिले तू. मी काय सांगितलं, थैली आण, मी मटण आणायला चाललो. आणि सविता कुठे चालली? ते चालली तिच्या आईच्या घरी, पाहुणचार आहे, रक्षाबंधनचा कार्यक्रम आहे. आणि तुम्ही काय म्हणता, माझ्या घरांनी मटण आणायचं काम नाही, श्रावण महिना आहे, पूजा पाठ आहे, मी आणू देत नाही. तुमचं एवढं मन असे आणि तुमच्या बहिणीचं खायला एवढं मन असे तर तुम्ही हॉटेलांनी जाऊन खाऊ शकता, मग काहीच मनाई नाही आहे. नाही बरं शांती, तू माझ्या विरुद्धच करून राहिली. एक झालं की एक, एक झालं की एक. पहिले माझ्या भाषेला जेलात टाकलं त्या, आता माझी बहीण चांगलं होऊन राहिलं सगळं. मटणाच्या भाजीचं जेवण दिलं की, पण तू त्याच्यात तयार नाही होऊन राहिली. लक्षात ठेव तू, त्या हातानं तू त्या पायावर कुऱ्हाड मारून घेऊन राहिली. अशा कुऱ्हाड कितीक मारल्या मी? जा सांगून द्या तुम्ही, माझी बायको नाही म्हणते म्हणा मटण आणायला घरांनी. जा जा जा. आणि मी बी पाहतो मले कोण रोखते तर. मा हातानं भाजी करून मी माझ्या बहिणीला जीव घालीन. तू काय समजली शांती मले? सविता जाय सविता तू ओविली मी पाहतो. जाय आई ती वाट पाहत असेल ना, जाय मस्त जेवण खावण करा आणि लागलं तर माझ्यासाठी डब्बाही घेऊन येतो. आई मी पहिलेच ठरवलं तुमच्यासाठी डब्बा आणायचं. बापरे शांती, तू तर मग दुश्मनीनच बनली. बरं बरं बरं, तसं नाही चिंताजी बाबा, दुश्मनीन तुम्ही बनवलं मले, मी नाही बनली. काय भाषा वापरता तुम्ही? कोर्टानं फारकती देतो, घटस्फोट देतो, हा शोभते का तुम्हाला या वयांदी? बहीण जसं शिकवते तसं शिकता. स्वतःची बुद्धी वापरा ना जराशी, कशी असते स्वतःची बुद्धी तर. हा श्रावण मास देव धरम घरांदी आणि चाललं म्हणतात मी मटण आणायले. ते जशी शिकवते तसं शिकता तुम्ही. हा स्वतःचे गुण वापरा ना. जा पैसे देऊन दे तिले आणि तिच्याच घरी घेऊन ये, आणि तो चांगला मटणाचा पाहुणचार करा तुम्ही, तुम्ही जाता ते खायले. जा आई, दोन सोमवार राहिली आई, तीन सोमवार झाले, आणू नका देऊ आई घरांदी. तू काही काळजी नको करू सविता, मी आव ना. चल आई येतो मग मी. भावाचं वाटोळं करणारी बहीण असते कोणाची अशी? अरे आता कसं करू? शकूना पहिले सांगून देतो आता, शांती अशी अशी म्हणते म्हणून एकट्याची काही चालत नाही.
शांताबाई आहे काय घरात? शांताबाई
बोल सविता, तू तर म्हणस की मला काम आहेत, वावरात चालली, अशा तशा गोष्टी करस. आता तर माझ्या घर पोचाली. काय झालं सविता? महादेव बोलतो तुझं काही झालं काय?
शांताबाई, मै चिंता नको करू तू. शांताराम भाऊन जे मले म्हटलं ते तुला सांगतो मी. काय होय माय, शकुनाबाईले म्हणते मटणाच्या भाजीला पाहुणचार पाहिजे. श्रावण महिन्यांनी खाते काय माय कोणी मटण?
तुला बी माहित झालं काय?
माय बी शांताबाई, तुला माहित झालं काय? कशा गोष्टी करतो तू? शांताराम भाऊन आम्हाला दोघं आमंत्रणच दिलं संध्याकाळी मटणाची भाजी जेवण करायसाठी. कोण तुला सांगितलं नाही काय?
श्रावण महिन्यात खाते का तो माणूस मटण? लोकांना खाऊ घालते काय? सांगितलं नाही. पयाले बैर ते सांगितलं तुम्हाला एवढी हौस असेल तुमच्या बहीणच्या घरी आणा आणि तुम्ही ततीच खा.
बरं झालं शांताबाई, चल मी स्वयंपाक करतो घरी आता. मी म्हणू काय आहे आणि काय नाही, जाऊन पोहते पण शांताबाईच्या घरी, म्हणून मी चक्कर मारला.
तुला माहित नाही काय आणि काय नाही तर जेव्हा भेटलं तेव्हा ओढायचीच पाहिजे.
आवाज दिला का शांताबाई?
नाही नाही, काही नाही आवाज दिला. जाय मस्त पुरणाची पोळ्याचं जेवण कर घरी आणि महादेव बोले खाऊ घाल.
पाहून घ्या मंडळी, झालं का मग रक्षाबंधन? किती किती पैसे आले मग तुम्हाला? मले तर बाबा जराशेकच पैसे आले मले. आता अजून जातो, श्रीमंत भाऊ आहे माय, रिंकूचा सासरा. शांताबाई ते युवायला राखी बांधायला चालली मी आज संध्याकाळी.
माहिती सविता कशी करतो तू पैशासाठी?
तसं नाही शांताबाई, पैशासाठी नाही करत मी, मै भाऊच आहेत तेवढे. पाहि ना कसे पैसे जमा करतो तो रक्षाबंधनचे, मग दाखवीन तुले मी.
पण घ्या मंडळी, प्रत्येकाचा स्वभाव अलग अलग. आपण म्हणतो आपल्यासारखं, पण आपल्यासारखं कोणी नसते. जाऊ दे, तुम्ही शांताबाईला साथ देता ना, शांताबाई तुमचे मनापासून धन्यवाद मानते. व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, शेअर नक्की करा बरं. पाहू ना आता शकुनाबाई काय करते तर, आणि सविताच्या मायच्या घरी पाहुणचार आहे. तुम्हाला काय वाटते? मी जातो तर तिसा आणि त्या पप्पू टप्पूचं चांगला वाजा गाजा करतो आता. उद्या असं खरी मजा आहे, तुम्ही पहा फक्त. आपण काही जणांची नावं घेऊ. दर्शना भुरे, पुष्पा पांडे, संगीता ठाकूर, पूजाताई सोईतकर, इंदू नरडे, निकिता मराठे, नीताताई बंड. चला मग ज्यांना नावं पाहिजे असेल उद्याच्या व्हिडिओत त्यांनी नावाची नक्की कमेंट करा. उद्याच्या व्हिडिओमध्ये त्यांची पण नावं घेऊ. चला मग, स्वस्थ राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या. भेटू आपण सविताच्या माईच्या घरी, सखूबाईच्या घरी पावन चारंदी. आणि इकडे ननदबाईला पाहिजे मटणाचा पाहुणचार. पाहतो ना तिच्या घरी मटण शिजवते की सगळ्या बोकडा शिजवते. तर भेटू मग उद्या.